मित्रांनो, काल राज्य सरकारच्या माध्यमातून niradhar योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये जे काही 1500 रुपये अनुदान दर महिन्याला डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना मिळत होतं, तर त्यामध्ये आता 1000 रुपयाची वाढ होऊन आता त्यांना दर महिन्याला 2500 रुपये अनुदान मिळणार आहे. तर हे 2500 रुपयाचं जे काही अनुदान आहे दर महिन्याला कोणत्या लाभार्थ्यांना नेमकं मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि कोणत्या स्कीम अंतर्गत हे जे काही लाभ आहे ते मिळणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष सहाय्य योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या योजना राज्यामध्ये राबवल्या जातात. यामध्ये काही योजना राज्य पुरस्कृत आहे तर काही योजना केंद्र पुरस्कृत आहे. तर सुरुवातीला आपण कोणकोणत्या योजना राबवल्या जातात त्याबद्दलची माहिती पाहूया. तर यामध्ये एक नंबर आहे sanjay gandhi niradhar anudan yojana, त्यानंतर दुसरा नंबरची आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, तिसरं आहे या ठिकाणी इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, त्यानंतर चौथी आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि पाचवी आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना. अशा पद्धतीच्या मित्रांनो एकूण 5 प्रकारच्या योजना ज्या आहेत ते राज्यामध्ये आपल्या राबवल्या जातात. यामध्ये योजनेचा लाभ देत असताना वयानुसार जे आहे ते या योजनेमध्ये बसवलं जाते. आता जे कोणी जर इथे 65 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यांना या ठिकाणी जे काही श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेमध्ये बसवलं जाते. त्यानंतर कोणी जर या ठिकाणी जर दिव्यांग असेल तर दिव्यांगांना sanjay gandhi niradhar anudan योजनेच्या माध्यमातून लाभ दिला जातो. जर कोणी विधवा असेल तर त्यांना सुद्धा sanjay gandhi niradhar योजनेच्या माध्यमातून लाभ दिला जात असतो. तर विधवा असेल एखादी आणि त्यांचं वय जर जास्त असेल तर मग अशांना इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना यामध्ये या स्कीममध्ये बसवलं जाते. तर ते वयानुसार प्रत्येकाला त्या स्कीमचा लाभ दिला जातो. तर काल जो निर्णय घेण्यात आलेला आहे की 1500 रुपयामध्ये वाढ होऊन 1000 रुपयाची वाढ होऊन आता 25 रुपये महिना मिळणार आहे. तर हा कोणत्या योजनेचे लाभार्थ्यांना मिळणार आहे? तर हा काल जो निर्णय घेण्यात आलेला आहे हा दिव्यांग बांधवांसाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे जे दिव्यांग बांधवांना sanjay gandhi niradhar anudan योजनेचा लाभ दिला जातो किंवा जे दिव्यांग बांधव जे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचे लाभार्थी आहेत किंवा जे दिव्यांग बांधव इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग किंवा राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजनेचा लाभ घेतात अशा सर्व लाभार्थ्यांसाठी ही योजना लागू आहे. म्हणजे ज्यांच्याकडे UDID card आहे, जे अपंग आहेत, ज्यांच्याकडे डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट आहे स्वावलंबन पोर्टलवरून इश्यू करण्यात आलेलं आणि ज्यांच्या जे काही UDID card आहे त्यांच्यावरती जी काही पर्सेंटेज दिले जाते म्हणजे अपंगत्वाची टक्केवारी ती 40% जास्त आहेत, अशा लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आता बऱ्याच जणांना माहिती नसते की आपल्याला कोणत्या योजनेचा लाभ दिला जातो, म्हणजेच आपण कोणत्या स्कीममधून लाभ घेत आहोत. तर त्यासाठी तुम्हाला sas.mahait.org नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे बेनिफिशियल स्टेटस नावाचा ऑप्शन दिसेल. त्यावरती क्लिक केल्यानंतर आधार नंबर टाकून OTP येईल. आधारला जो नंबर लिंक असेल त्यावरती OTP टाकल्यानंतर व्हेरीफाईड करून तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही जी काही संपूर्ण स्टेटस आहे त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. यामध्ये कोणत्या स्कीम अंतर्गत तुम्ही लाभ घेत आहात ते त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल. जसं की आता तुम्ही जर दिव्यांग असाल आणि संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर त्या ठिकाणी तुमचा संजय गांधी निराधार स्कीम इथे दाखवलं जाईल. किंवा जर तुम्ही दिव्यांग असाल आणि जर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असाल तर त्या ठिकाणी ते दाखवलं जाईल. जर तिसरं आहे त्या ठिकाणी जर तुम्हाला इथे इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना ही योजनेचं नाव दाखवत असेल तरीसुद्धा तुम्ही या जी काही 2500 रुपयासाठी पात्र आहात. म्हणजे अपंगाच्या तीन योजना, यामध्ये श्रावणबाळ आहे, त्यानंतर संजय गांधी आहे आणि इंदिरा गांधी दिव्यांग किंवा इंदिरा गांधी अपंग निवृत्ती वेतन योजना केंद्र पुरस्कृत, अशा तीन योजनेचे तुम्ही जर लाभार्थी असाल आणि दिव्यांग असाल, तुमच्याकडे UDID card असेल, त्यांना डिसेबिलिटी सर्टिफिकेट असेल, तीन योजनेमध्ये पात्र असाल आणि दिव्यांग असाल तर तुम्हाला नक्कीच आता येत्या पुढील महिन्यापासून जे काही 2500 रुपये अनुदान आहे ते मिळण्यास सुरुवात होणार आहे. त्यांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत विधवा सुद्धा आहेत काही, त्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतनमध्ये सुद्धा काही ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्यांना सुद्धा 2500 रुपये मिळणार आहेत का? तर त्यांना आता सध्या मिळणार नाही. सध्या फक्त दिव्यांग बांधवांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे 1500 वरून 2500 रुपये अनुदान मिळण्यासंदर्भातला. बऱ्याच जणांना गैरसमज झाला होता की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे यामध्ये जर विधवा सुद्धा येतात तर त्यांना सुद्धा 2500 रुपये मिळणार आहे का, किंवा मग या ठिकाणी श्रावणबाळ योजनेमध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिकांचा समावेश होतो तर त्यांना सुद्धा या 2500 रुपयाचा लाभ मिळणार आहे का? तर यामध्ये फक्त जे कोणी दिव्यांग बांधव आहेत जे की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात आणि जे कोणी ज्येष्ठ नागरिक आहेत परंतु दिव्यांग आहेत आणि जे श्रावणबाळ योजनेचा लाभ घेतात अशाच लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आणि जे काही बाकीचे उर्वरित आहेत त्यांना या योजनेचा म्हणजेच जे काही 2500 रुपये अनुदान मिळणार आहे, या नवीन निर्णयाचा जे काही लाभ आहे ते या ठिकाणी मिळणार नाही. तर अशा पद्धतीची मी ही महत्त्वाची अशी माहिती होती. आता जेव्हा बाकीच्यांसाठी सुद्धा निर्णय घेण्यात येईल तेव्हा आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. तर अशा पद्धतीची मित्रांनो बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की हे 2500 रुपये नेमकं कोणाला मिळणार आहे, याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.